हम इतना रट जाते हैं पर एग्जाम के के याद नहीं रहता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये गारपीट पडणार आहे.
बरोबर नाही. माझा त्यांची
शास्त्रज्ञांकडून ही माहिती आपल्याला मिळालेली आहे मित्रांनो. तरी सर्वांनी काळजी घ्या, घराबाहेर पडू नका मित्रांनो.
मग खोटं बोलू पकडा आपण
या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला काहीही अडचण जर आली तुम्हाला काहीही अडचण जर आली मित्रांनो तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, इंस्टाग्राम I D आहे माझा. या ठिकाणी इंस्टाग्राम I D आहे. तुम्ही हा व्हिडिओ स्टॉप करून हे इंस्टाग्राम जी I D आहे हे तुमच्या इंस्टाग्रामवर टाकू शकता, मला फॉलो करू शकता व त्या ठिकाणी तुमचे प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर चार्जेबल सुविधा आहे मित्रांनो. जर तुम्ही जर फोनवर माझ्याशी बोलायचं असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता व फक्त पन्नास रुपयाचा स्क्रीनशॉट टाकून या ठिकाणी माझ्याशी बोलून तुमचा प्रश्न विचारू शकता, सरकारी योजनांसंदर्भात माहिती विचारू शकता. मित्रांनो, बारा बारा लाख रुपयापर्यंत, पन्नास पन्नास लाख रुपयापर्यंत सरकारी योजना आहेत तुमच्यासाठी आहेत, परंतु लोकांना त्या माहिती नाही. असो तर हा नंबर चार्जेबल सुविधा आहे, परंतु इंस्टाग्राम I D मोफत आहे. या ठिकाणी तुम्ही मला फॉलो करा इंस्टाग्रामवरती, निश्चितच तुम्ही प्रश्न विचारता, प्रश्नांची उत्तर देण्यात येईल. असो तर बघा मित्रांनो, येत्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस, अवकाळी पाऊस आणि गारपीट पडण्याची अतिशय दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि हे मी नाही म्हणत आहे, हे हवामान शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तरी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, तरी सर्वांनी सावध राहावे. आपल्या ढोरांना, वासरांना, मुलाबाळांना व्यवस्थित ठेवा आणि कुटुंबातील सर्वांना ही गोष्ट सांगून द्या मित्रांनो. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. तुमचा एक मदत, तुमची एक व्हिडिओ समोर त्याचं नुकसान होण्यापासून वाचवू शकते. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा मित्रांनो व्हॉट्सअपवरती. आणि हा व्हिडिओ तुमच्या स्टेटसवर टाकले तर तुमचे खूप खूप आभार होतील, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना नुकसान होण्यापासून वाचतील मित्रांनो. म्हणून येत्या चोवीस तासामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि अवकाळी पाऊस होणार आहे मित्रांनो. तरी सर्वांनी खूप खूप काळजी घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचू शकता मित्रांनो. त्याचबरोबर आपलं चॅनल ओपन करून इतरसुद्धा व्हिडिओ बघू शकता. सरकारी योजनांचं महाराष्ट्रातलं एकमेव यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, भारत सेना यूट्यूब चॅनल. असो तर नक्कीच काही अडचण असली तर मला मेसेज करा, या ठिकाणी व्हिडिओला कमेंट करा आणि इंस्टाला नक्कीच फॉलो करा. या ठिकाणी आपली इंस्टाची I D आहे, या ठिकाणी आपल्याला फॉलो करा. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.